नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रोहिणी ही राहुलला घेऊन रूममध्ये येते आणि इतकी खुश होऊन सांगत असते की जे काही झाले ते अगदी इतके चांगले झाले, मी प्लॅनिंग केले होते त्यापेक्षाही बेस्ट झाले. आणि मी जेव्हा नयनाच्या मेकअप रूममध्ये गेले, सर्व व्यवस्थित सेट केले, तर राहुल खुश होऊन म्हणतो की मम्मा, सगळं काही स्टेप बाय स्टेप सांग, कारण आपल्याकडे खूप वेळ आहे. तेव्हा रोहिणी खुश होऊन म्हणते की मला इतकं सांगण्यासाठी आनंद वाटतो का? आणि राहुलला ती बेडवर बसवते आणि सांगत असते की मी तुला सारखे सारखं सांगायचे की त्या नैना खरेपासून जरा लांबच राहा, आणि मला हे अगोदरच माहिती होते की ती नैना आणि तिची फॅमिली गरीबच आहे. तेव्हा राहुल म्हणतो की हॉट, आणि हे सर्व तुम्हाला अगोदर का सांगितले नाही? रोहिणी म्हणते की मी तुला का सांगायला हवे होते, आणि जर मी तुला सांगितले असते तर आपल्यामध्ये खानाखुणा झाल्या असत्या आणि कोणत्याही परिस्थितीत मला कुणाला काही कळून द्यायचे नव्हते, परंतु जाऊन ते जे ठरवले त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त बेस्ट झाले, त्यामुळे मला जास्त आनंद वाटतो आणि हे सर्व त्या मूर्ख मुलामुळे झाले. तेव्हा राहुल विचारतो की कोण मूर्ख मुलगा? तर रोहिणी म्हणत असते की त्याने नाही का त्या नैनाला पळून नेले म्हणून हे सर्व शक्य झाले. त्याने त्या मुलीला पळून नेले म्हणून आज अद्वैतला या मुलीशी लग्न करावे लागले. ती नैना ज्याच्या आयुष्यात गेली ना त्याचं जे व्हायचं ते होईल, परंतु त्यामुळे आपला फायदा तर झाला. राहुल मात्र शांत असतो. रोहिणी म्हणत असते की हे सर्व जे झाले त्याचवेळी तुला जयपूरला जावे लागले, त्याचेच मला जास्त टेन्शन होते. तर राहुल मनात म्हणतो की बापरे, हिला जर समजले की तो मूर्ख मुलगा मीच आहे तर ही मला कच्चा खाऊन घेईल. रोहिणी म्हणते की एकतर त्या खरे फॅमिलीचा काही स्टेटस नाही आणि ती खोटारडी नैना ज्या मुलाबरोबर पळून गेली तिच्या अकलीची खरंच कीव येते मला. ती नैना ज्या क्षणी त्याच्या आयुष्यात गेली त्या क्षणी त्या मुलाच्या आयुष्याची माती झाली. ती नैना त्या राहुल त्या मुलाच्या मानगुटीवर बसली म्हणजे त्याचं आयुष्य हे संपले असे समज. रोहिणी मात्र सर्व खुश होऊन सांगत असते. तसतसे राहुलला टेन्शन येत असते आणि तेवढ्यात तिथे कला येते. तर कला म्हणते की सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केले. तर राहुल लगेच उठतो आणि लगेच कलाला पुढे हात देत म्हणतो की आपण पहिल्यांदाच भेटतो. तर कला हातात हात न देता लगेच लांबूनच नमस्कार करते. राहुल म्हणतो की आपण या नात्याने पहिल्यांदा भेटतो हो की नाही कलावहिनी? लग्नाच्या वेळी मला जरा अर्जंट काम आल्यामुळे बाहेर जावे लागले, त्यामुळे मी लग्नाला थांबू शकलो नाही, परंतु मला माहिती नव्हते की तू माझी वहिनी म्हणून या घरामध्ये येशील. तर रोहिणी म्हणते की अरे राहुल, सर्व गप्पा आत्ताच मारणार का तू? आपल्याच घरामध्ये राहते. तर रोहिणी कलाला विचारते की कला, माझ्याकडे काही काम होते का? तेव्हा कला म्हणते की मला या जवळच्या पोलीस स्टेशनचा काही नंबर मिळेल का, कारण मी नैनाताईबद्दल जी मिसिंग कंप्लेंट केलेली आहे, मग पुढे काय झाले हे मला विचारता येईल. राहुलला तर आणखीन धक्का बसतो आणि तो रागानेच म्हणतो की काय, तू पोलीस कंप्लेंट केली का, असे कलाला विचारतो. आणि कलाला म्हणतो की कशाला पोलीस कंप्लेंट केली, तुला हे सर्व करण्यासाठी कोणी सांगितले आणि हे सर्व केल्याने चांदेकरांचे नाव किती खराब होईल.
ह्यामुळे मी तुम्हाला हे सर्व सांगतो. आणि रोहिणीला म्हणतो, मम्मा आपण सर्व गोष्टी करताना किती केअरफुल असतो. आत्ता मी जयपूरला ज्या कामासाठी गेलो होतो त्यामुळेच मला इतका वेळ तेथे सुद्धा लागला आणि उगाच आपण कुठल्याही गोष्टीत अडकायला नको. आणि कलाला विचारतो की हे सर्व अद्वैतला माहिती आहे का आणि जर अद्वैतला हे सर्व कळाले तर तो वैतागेल, म्हणून मी तुम्हाला हे सर्व विचारतो. तेव्हा रोहिणी राहुलला म्हणते की अरे जरा तिच्या सिच्युएशनचा विचार कर, कारण तिची सख्खी बहीण पळून गेली, कुठे गेली ती, कोणासोबत गेली आणि तिला कोणी किडनॅप तर केले नसेल ना, याची कलाला काळजी वाटणं हे साहजिकच आहे. आणि कलाला म्हणते, कला तू टेन्शन घेऊ नको, आत्ता माझ्याकडे पोलीस स्टेशनचा नंबर नाही, परंतु मी तुला मिळून तो नंबर घेऊन देते. तेव्हा कला म्हणते की चालेल आणि thank you बोलून ती बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे संगीता रडतच दिनकरला आणि काजलला म्हणते की तुम्ही दोघेजण उपाशी आहात, चला जेवण करून घ्या. तेव्हा दिनकर संगीताच्या हाताला धरतो, आत्तापर्यंत जे तू सांगितले ते ऐकले मी, परंतु मला एक गोष्ट सांग की खरे नेमकं तेथे काय घडले. तेव्हा संगीता रडत असते. तेव्हा दिनकर संगीताला समजावतो आणि काय इतकी रडतेस, आपली कला तेथे कशी आहे ते सांग. आणि संगीता रडत म्हणते की मी तुम्हाला खोटं का सांगेल, आपली कला खरंच तेथे खूप सुखात आहे. आणि काजू तू सुद्धा तेथे जाऊन आली, तू बाबांना सांगितले नाहीस का कला किती सुखात आहे आपली. आणि संगीता रडतच आतमध्ये निघून जाते. तर काजलला सुद्धा काहीच समजत नाही. दिनकरला हे सर्व कसे सांगायचे. तर दिनकर काजलला म्हणतो की काजल, तुझी आई कितीही जरी लपवत असली तरी तिचे डोळे खरे सांगत असतात. ज्या अर्थी ती इतकं सांगायला लागली म्हणजे तिकडे काही ठीक नाही आणि ह्या परिस्थितीत लग्न झाले तर इतक्या लवकर तिकडे सर्व व्यवस्थित कसे होऊ शकते. मला सुद्धा मनामध्ये कलाचे टेन्शन येते की आपली कला तिकडे सर्व कसं काही व्यवस्थित निभावत असेल ते अंबाबाईलाच माहिती असेल. आणि तेवढ्यात नैना आपल्या रूममध्ये काहीतरी खडबड करत असते. तर दिनकरला तो आवाज येतो. संगीता धावतच येते. तर दिनकर विचारतो की कसला आवाज, तर संगीता मुद्दाम खोटे सांगते की किचनमध्ये मी जे काही हे भांडे वगैरे घेत होते त्याचा आवाज असेल. दिनकर म्हणतो की नाही, तू खोटं बोलते, हा आवाज नैनीच्या रूममधून आला. तर संगीता आणि काजलला तर धक्काच बसतो. दिनकर म्हणतो की थांब मी बघून येतो. तेव्हा काजल आणि संगीता दिनकरला थांबवतात आणि संगीता काजलला म्हणते की तू जा आणि रूममध्ये बघून ये की नेमकं काय झाले ते. तेव्हा काजल नैनाच्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावून नैनाला म्हणत असते की जरा शांत हो, आवाज करू नको, बाहेर बाबा आलेले आहे आणि त्यांनी जर तुला पाहिले तर नाहक आणखीन त्यांना त्रास होईल. नैना मात्र लक्ष देत नाही. तेव्हा काजल म्हणते की मी तुझ्याशी बोलते. तर नैना म्हणते की हो, माझं चार्जर हे सापडत नव्हते म्हणून चार्जर शोधत होते आणि आता तू काळजी करू नकोस, आता चार्जर सापडले, मी आता आवाज नाही करणार आणि जा तू तू रूममध्ये. तेव्हा काजल ही रागाने म्हणते की तुझे डोके सटकले आणि बाहेर निघून येते. दिनकर विचारतो की काजल काय झाले, तर काजल म्हणते की काही नाही बाबा, वाऱ्याने ते पुस्तक पडले. तर संगीता म्हणते की मी तुम्हाला जेवण वाढवायला घेते आणि ती किचनमध्ये निघून जाते. काजल मात्र घाबरलेली असते.
त्यानंतर इकडे श्रीकाका आणि अद्वैत बसलेले असतात, तर तिथे राहुल येतो. तर अद्वैत म्हणतो की अरे राहुल, काही अपडेट आहे का? तू आल्यापासून आपलं काही बोलणं झालेलेच नाही. तेव्हा श्रीकाका म्हणतात की लग्नाच्या गडबडीमुळे आपलं काही बोलणं झालं नाही. फोनवर आपल्याला अपडेट्स मिळत होते, परंतु लक्षसुद्धा घालता आले नाही. तेव्हा राहुल म्हणतो की बेसिक हे शॉर्ट सर्किट झाले, त्यातूनच स्पार्क उडाला आणि तो आपल्या मटेरियलवर पडला आणि त्यामुळे आग लागली आणि त्या वर्करने ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यातून त्याला थोडीशी इजा झाली. त्यामुळे त्याची ट्रीटमेंट वगैरे सर्व काही आता व्यवस्थित सुरू आहे. त्यामुळे आता त्याच्या जीवाला काही धोका वगैरे काही नाही आणि आपल्या कंपनीतर्फे मी त्याला एक छान असं बक्षीससुद्धा दिले. आणि तेवढ्यात गुरुजी येतात, तर गुरुजींना बघून सर्वजण उठून उभा राहतात आणि आज कसे येणे केले असे विचारतात. तर आबा बाहेर येतात आणि मी बोलावले असे सांगतात. तेव्हा अंजू पाणी घेऊन येते, तर आबा म्हणतात की कलाताईला सांग की मी तिला बाहेर बोलावले म्हणून. तर अद्वैत आबाकडे बघत असतो. अद्वैत विचारतो की आबा काय झाले, अचानक तुम्ही गुरुजींना कसे बोलावलेत? म्हणतात की सांगतो. तेवढ्यात कला बाहेर येते. तेव्हा आबा म्हणतात की आता अद्वैत तुम्ही जोडीने गुरुजींच्या पाया पडा. तर अद्वैत आबांकडे बघू लागतो. आबा म्हणतात की लग्नानंतर गुरुजी पहिल्यांदा आपल्या घरी आले, तर कलाही आपला पदर घेऊन गुरुजींच्या पाया पडायला लागते. तर अद्वैत मनात म्हणतो की पुढे पुढे करण्याची ही मुलगी एकही संधी सोडत नाही आणि कलाच्या अगोदर तो घाईने लगेच गुरुजींच्या पाया पडतो. तर गुरुजी म्हणतात की नवीन लग्न झाले, मग जोडीने नमस्कार करा. अद्वैत कलाकडे पाहत कला शेजारी येऊन उभा राहतो आणि कलाला रागाने म्हणतो की चला पाया पडूयात. तेव्हा कला म्हणते की चला आणि दोघे जण गुरुजींच्या पाया पडतात. तर कला आणि अद्वैत शेजारी येऊन उभे राहतात. तर गुरुजी म्हणतात की आता या जन्मात नाही तर पुढचे 7 जन्मसुद्धा ही जोडी अशीच सोबत राहून देत. तेवढे तेथे रजनी आणि सरोज येतात. तर गुरुजी आबांना विचारतात की आबा का बोलावलेत? तेव्हा आबा म्हणतात की चांदेकरांच्या पुढच्या पिढीतील आणि ह्या घराण्यातील हे पहिलं लग्न, मग आमच्या परंपरेप्रमाणे पुढचं सुद्धा सर्व काही आमच्या मनाप्रमाणे व्हायला नको का? तेव्हा गुरुजी म्हणतात की मी सुचवणार होतो की पूजा आणि जागरण गोंधळ घालावे लागेल. तेव्हा आबा म्हणतात की शुभकार्याला कशाला वेळ घालवायची, आज संध्याकाळीच आपण ही पूजा ठेवूयात. आणि त्यानंतर लगेच गोंधळ. तर कला अद्वैतकडे बघत असते. तेव्हा आबा रजनीला सर्व सामानाची यादी करून गोंधळाची तयारी करायला सांगतात. त्यानंतर इकडे दिनकर हा सामानाची यादीच करत असतो आणि संगीताला चहा दे लवकर म्हणून आवाज देऊ लागतो. तेवढ्यात नैनाही चहा घेऊन येते. तेव्हा नैनाला बघून दिनकर म्हणतो की तू, आणि सनकन एक नैनाच्या कानामागे देतो. तर नैनाच्या हाताखातील बसीही खाली पडून फुटली जाते. दिनकर म्हणतो की तू या घरामध्ये कशाला आली, तुला कोण येथे घेऊन आले? आणि रागरागाने संगीताला आवाज देऊ लागतो. संगीता धावतच बाहेर येते. तर दिनकर विचारतो की नैनी या घरामध्ये आलीच कशी? मी तुला सांगितले होते की या घरामध्ये एकही कोपरा हिच्यासाठी नाही. आणि नैनीला हाताला धरून तो घराच्या बाहेर काढून देतो. या घरामध्ये परत यायचे नाही.
या घरात तुझे कोणी नाही. नैना रडतच म्हणत असते की बाबा एकदा तरी माझं ऐकून घ्या. तर दिनकर म्हणतो की तुझे जर ऐकले नसते तर आज माझ्यावर आणि कलावर ही वेळ आली नसती. संगीतासुद्धा रडत म्हणत असते की असे करू नका, काही झाले तरी ती आपली मुलगी आहे. तेव्हा दिनकर रागाने म्हणतो की संगे ही माझी लेक नाही, हिच्यामुळे माझ्या कलाच्या आयुष्यामध्ये जे काही झाले त्याचा विचारसुद्धा मी करू शकणार नाही. हिला जिकडे जायचे तिकडे जाऊन दे, तोंड काळे करून दे, परंतु हिला या घरामध्ये जागा नाही. नैना खूप रडत असते. त्यानंतर इकडे अद्वैत रागाने कलाच्या रूममध्ये येतो आणि मला तुझ्याशी बोलायचे असे रागाने म्हणतो. मला तुझ्याबरोबर कोणतेही जागरण गोंधळ करायचं नाही आणि पूजासुद्धा करायची नाही हे सांगण्यासाठी मी इथे आलो. तेव्हा कला रागाने उठते आणि हे सांगायची तर गरज नाहीच, परंतु मला तुझ्याबरोबर कोणतेही विधी करायचे नाहीत. तुझ्यासारख्या मुलाबरोबर तर देवासमोर तर मी बसूच शकत नाही. अद्वैत रागाने म्हणतो की तू समजतेस काय स्वतःला, तुझी माझ्यासमोर उभे राहण्याची सुद्धा जागा नाही. कला आणि अद्वैतमध्ये वाद होतात. तर अद्वैत म्हणतो की आता ह्या घरामध्ये गोंधळ तर होणार आणि पूजासुद्धा होणार, आणि रागाने बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे रडतच संगीता दिनकरला म्हणत असते की आपण जर हिला घराबाहेर काढले आणि हे चांदेकरांना समजले की ती आपल्या घरामध्ये आली होती, हे समजल्यानंतर आपल्या कलाला तेथे किती त्रास होईल याचा विचार केला का? त्यामुळे माझा ऐका, हिला ह्या मेलीला एका घरातील कोपऱ्यामध्ये पडून राहून द्यात, मग ही कुठे बाहेर जाणार नाही, त्यामुळे कुणाला हिच्याबद्दल काही कळणार सुद्धा नाही. आणि संगीता दिनकर पुढे हात जोडून म्हणते की आपल्या कलासाठी मी तुम्हाला हे सर्व सांगते, खरंच तिला खूप त्रास होईल या सर्वाचा. तर दिनकर रागाने आतमध्ये निघून जातो. तर संगीता सुद्धा, तर नैना रडतच परत आतमध्ये येते. त्यानंतर इकडे रजनी ही आबांना सर्व काही व्यवस्थित तयारी करून ठेवली हे सांगत असते. तेवढ्यात तेथे अद्वैत येतो. तर अद्वैत म्हणतो की आबा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे. म्हणतात अद्वैत तू काही जरी म्हटला तरी हा गोंधळ होणार. तर अद्वैत म्हणतो की मी या गोंधळासाठी तयारच आहे आबा, परंतु तू वेगळ्याच विषयावर मला तुमच्या बरोबर बोलायचे. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा आपल्या व जयपूरच्या वर्कशॉपमध्ये जी आग लागली होती तर राहुलने सर्व काही व्यवस्थित हँडल केले. मला असे वाटते की तुम्ही थोडेसे तरी राहुलचे कौतुक करावे, राहुलला सुद्धा बरे वाटेल आणि आत्याला सुद्धा बरं वाटेल. आबा सुद्धा खुश होऊन म्हणतात की अरे चांगल्या कामाचे तर कौतुक व्हायलाच हवे, अगदी माझ्या मनातलं बोलला. आबा लगेच त्यांना बोलवण्यासाठी सांगतो. तर अद्वैत लगेच राहुल आणि रोहिणीला आवाज देतो. तर ते दोघे येतात. व आबा आपल्या हातातील घड्याळ काढतात आणि राहुलच्या हातामध्ये घालतात. राहुल म्हणतो की आबा हे काय? आणि तेवढ्यात नैनाही राहुलच्या मोबाईलवर फोन करत असते. तेव्हा राहुल खूप घाबरतो आणि हिने आत्ता यावेळेस फोन करायचा होता का असा विचार करत असताना आबा म्हणतात की राहुल फोन घे.
तेव्हा राहुल फोन कट करत असतो. तर नैना विचार करते की हा फोन का कट करतो? आणि राहुल आबांना म्हणतो की फोन कितीही महत्त्वाचा असला तरी त्यापेक्षा तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात आणि आत्ताची वेळसुद्धा. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की असेच चांगले काम करत राहा, अद्वैतला किती बक्षीस मिळाले तुलासुद्धा तसेच बक्षीस मिळत राहील. आणि त्याच वेळेस कलासुद्धा तेथे आलेली असते, ती हे सर्व ऐकत असते. तर आबा म्हणत असतात की राहुल, मला अद्वैतने सांगितले की तू इतके चांगले काम केले. अद्वैत म्हणतो की हो आबा, राहुल खरंच इतका हुशार आहेस. तेव्हा कला मात्र खुश होऊन मनात विचार करते की हा आगाऊ अद्वैत वाटतो तितका वाईट नाही, कधी कधी चांगले वागण्यासाठी याला जमते. आणि कला खुश होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही आबांना म्हणत असते की मी ते दागिने घेऊ शकत नाही. तर आबा हे सरोजसमोर म्हणत असतात की आजच्या दिवशी तरी हे दागिने तू स्वतःच्या अंगावर घाल, अगदी नक्षत्रासारखी दिसशील तू. तेव्हा सरोज रागाने म्हणत असते की तशी तू चांदेकरांची सून तर शोभत नाही, परंतु आज चार लोक घरी येणार, त्यांना असे वाटणार की तू चांदेकरांची सून आहेस. तर कला म्हणत असते की ज्या दागिन्यामुळे माझ्या आईचा इतका अपमान झाला ते दागिने मी स्वीकारू शकत नाही. आणि कला आतमध्ये जात असते. तर अद्वैत हे ऐकून म्हणतो की कुठून इतका ॲटिट्यूडपणा काही माणसामध्ये असतो. तर कला म्हणते ॲटिट्यूड आणि आत्मसन्मान यात फरक असतो. आणि आगाऊ असे बोलून कला जायला निघते. तर अद्वैतसुद्धा म्हणतो की आती आगाऊ, आणि दोघे एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.